नमस्कार मंडळी, जय जवान जय किसान. तर हे जे बघताय माझ्या पाठीमागे जे आपण हे तार कंपाऊंड केलेलं आहे, जे आपल्या मिरची पिकाच्या सेफ्टीसाठी केलेलं आहे. हे तार कंपाऊंड म्हणजे झटका मशीनचं तार कंपाऊंड आहे. तर तुम्ही बघू शकता झटका मशीन लावलेलं आहे आपण. हे तीन तार लावलेले असे बांबूला आणि हे जे हे तार आहे बांबूला लागून आणि याच्यासाठी आपण प्लास्टिक पाईपचा वापर केलेला आहे, जो पावणे अर्धाचा पाईप आहे, नळी, ज्याला रेन पाईपची नळी म्हणतो आपण, ते वापरलेलं आहे आपण. तर हे आपण पूर्ण तीन एकर शेतासाठी केलेलं आहे आपल्या मिरचीसाठी, जेणेकरून आपल्या शेतामध्ये जंगली जनावरं जसं हरणा, रोही, आमच्या इकडे हरणींचा रोहींचा खूप जास्त मोठा कळप आहे, तर ते पूर्ण येऊन सनी शेतामध्ये घुसतात आणि पूर्ण नुकसान करून टाकतात. त्यासाठी आपण हे तार कंपाऊंड केलेलं आहे झटका मशीनचं. तर ह्या झटका मशीनमध्ये म्हणजे बाकी काही होत नाही, पण एवढ्या जोरात माणसाला किंवा जनावरांना झटका बसतो, तर हे काही सेकंदासाठी करंट सोडतं आणि बायपास करत असतं, थोड्या वेळासाठी सोडतं धरतं सोडतं धरतं. त्यासाठी हे झटका मशीन आहे, बॅटरीवर चालणारी झटका मशीन आहे. तर मी तुम्हाला परत एकदा आपल्या जिथं मी झटका मशीन शेडमध्ये फिट केलेलं आहे ते झटका मशीन पण दाखवणार आहे. त्याचा सेटअप कसा कसा केलेला आहे, काय काय बॅटरी वगैरे. हा आपला मिरचीचा प्लॉट आहे, दोन एकर मिरचीचा प्लॉट आहे. पंधरा दिवस झालेले आहे याला लागवड करून सनी. फुटव्यांची संख्या पण एकदम मस्त जोरात आहे आणि सध्या वातावरण पण भारी आहे. तर इथं मी हे तिन्ही वायरांचं कनेक्शन एकाच ठिकाणाहून केलेलं आहे, तिन्ही पण एकाच ठिकाणाहून हे केलेलं आहे. आणि याच्यासाठी हे आपल्या शेडचं काम चालू आहे इकडं पाठीमागे, आणखीन मोठं करायचं आहे. हे जे तार दिसतंय हा आपला झटका मशीनचा वायर ही आतून आलेली मशीनमधनं बाहेर घेतलेली आहे मी. तर तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये झटका मशीन.